श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्याची निवड केलेली असते. कधीही कोणीही असाच स्वामींच्या भक्तीमध्ये येऊ शकत नाही. त्या पाठीमागे काही ना काही हे नक्कीच नियोजन स्वामींचे असते. त्याचबरोबर तो भक्त हा तेवढाच भाग्यवंत असावा लागतो, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्या भक्ताला स्वतःची भक्ती करण्यासाठी निवडलेलं असतं आणि स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे जे भाग्यवंत लोक असतात तीच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. जी स्वामींची भक्ती करायला लागलेले भक्त आहेत त्या प्रत्येकाला अनुभव हे आलेले आहेत की आपण स्वामींची सेवा करायला कशा प्रकारे लागलो. त्याचबरोबर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत, त्याचबरोबर स्वामींची सेवा करत असताना काय काय घरामध्ये बदल होतात हे प्रत्येकाला स्वामींची सेवा करणाऱ्या स्वामी भक्तांना माहीत आहे. त्याचबरोबर स्वामींची सेवा करत असताना किंवा स्वामींची भक्ती करत असताना कोणकोणते अनुभव स्वामींनी दिलेले आहेत, अविस्मरणीय अनुभव आहेत, चमत्कार स्वामींनी असे केलेले आहेत की जो कोणी स्वामींची भक्ती न करणाऱ्या व्यक्तीला जर सांगितलं तर त्याला देखील खरे वाटेल की असं कधी होऊच शकणार नाही. परंतु जे स्वामी भक्त आहेत त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींसाठी अशक्य असे काहीच नाही आणि भक्तांसाठी तर स्वामी नेहमीच अशक्यही शक्य करून दाखवत असतात. भक्ती मात्र तेवढीच निशंक मनाची, निस्वार्थ भावनेची असायला हवी, तेवढाच स्वामींवर विश्वास असायला हवा. तेव्हा मात्र स्वामी जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्या भक्तांना देऊन जात असतात. नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतातच, पावलोपावली आपल्या भक्तांना साथ देखील देत असतात. त्यासाठी स्वामींवरचा विश्वास हा नेहमी जिंकत असतो. जेवढा विश्वास दृढ तेवढीच भक्ती देखील महत्त्वाची असते आणि जेवढी भक्ती निस्वार्थ भावनेची तेवढेच स्वामी आपल्या भक्तांना नेहमी मदत करत असतात. असेच स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्तांना येत असतात आणि आजचा अनुभव देखील सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे.
आणि त्या ताईंचं नाव हे नीलावती मच्छिंद्र वासकर आहे आणि त्या राहणाऱ्या पांगरी म्हणजे तालुका बार्शी आणि जिल्हा सोलापूर येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी दिलेले खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत, जिथे स्वामी नेहमी आपल्या भक्तांना तारून नेतात. असेच काही अनुभव या ताईंच्या आयुष्यात स्वामींनी दिलेले आहेत. चला तर मग ताईंना दिलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो, कसे आहात ताई तुम्ही?
एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
स्वामी कृपेने छान आहे ताई. तुम्ही माझा फोन उचलला, धन्यवाद बरं का ताई तुम्हाला.
हो हो हो.
तुमचं ते हे ऐकत बसताना मी ते आले स्वामी संदेश.
हां हां हां.
मग ते नंबर तुम्ही दिला होता ना,
हां.
तो मी म्हणलं मिस्टराला लिहून द्यावं म्हणलं, मला मला एवढं रेजाक्ट करता येत नाही, मी माझ्या ताईला बोलते म्हणलं.
बरं बरं.
धन्यवाद ताई, तुम्ही माझा फोन स्वीकारल्याबद्दल. हा.
हो हो ताई. अनुभव शेअर करायचा आहे ताई?
स्वामी मी गृहिणी आहे ताई.
बरं बरं. अनुभव शेअर करायचा आहे का?
अनुभव हा तुम्हाला सांगते ताई, तुम्ही शेअर करा. मला परत ते लाईनवर येता घेता येत नाही मोबाईल, मी अडपण आहे आणि माझ्या जीवाचा मोबाईल आहे छोटासा ताई.
बरं बरं, चालेल ना ताई. नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
सांगते ना नाव माझं.
हां, सांगा ना.
नीलावती मच्छिंद्र वासकर.
मस्त.
हॅलो ताई, मला ट्युमरचा अटॅक आला होता हृदयविकाराचा.
हां. तुम्हाला होय?
हो ना, स्वामी कृपेनं मी एकदम चांगली झाले. म्हणजे काय झालं सांगू का ताई?
राहता कुठे ताई सांगायचंय का?
सांगते ना.
हां.
पांगरी तालुका पांगरीत राहते, तालुका बार्शी आमचा, जिल्हा सोलापूर आहे.
बरं बरं बरं. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
हा, स्वामी सेवेमध्ये आहे. स्वामी इतकं छान केलं ताई मला. फक्त आता माझी एक समस्या आहे, तर स्वामीला सांगा ताई, तुम्ही तुमच्या आहे ना जा बसाय येत नाही स्वामी मला आणि उठाय येत नाही हो ताई.
हां हां हां. वेळ.
आता माझे सगळे पोझिशन सगळे माझे मिस्टर करते तर
अरे अरे अरे. हां हां.
मला काही सुद्धा करता येत नाही ताई.
अरे अच्छा. मग
सगळे माझे मिस्टर बघतात ना, टॉयलेटला बाथरूमला वगैरे न्यायचं करायचं.
अरे अरे अरे. म्हणजे तुम
खाली बसायचं बसू शकत नाही ताई, मी बसायच येत नाही मला.
हां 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 हां.
आणि आता ट्रीटमेंट माझी पडवळ सरांकडे बार्शी ते एकदम आहेत मेंदू तज्ञ त्यांच्याकडे आहे सध्या पडवळ सरांकडे ट्रीटमेंट.
हां हां हां.
पण तुमचं दुपारी मी ऐकलं तर मला करमनात म्हणून मी ताईशी कधी बोलते कधी नाही असं माझं मनच राहे ना ताई.
हां हां.
मग तुम्ही स्क्रीन टचवरती मोबाईल नंबर दिलता ना, मालक माझे झोपले होते.
हो हो.
मालकाला म्हणलं उठावं प्लीज, मला एवढं माझं हे करावं म्हणलं, माझ्या बहिणीशी बोलायचे मला, माझं ते अनुभव शेअर करते कुठेतरी म्हणलं, स्वामीला सांगते त्यांच्या कृपेनं मला बसाय उठाय येईल म्हणलं.
हं. हां. हां.
तेवढं म्हणलं की अगदी एकदम मालक माझे उभारले आणि लिहून दिलं.
हां.
आणि मला वाटलं आता नंबर त्यांनी कुठे ठेवला का की आता शोधावं लागते का की म्हणलं, पण माझ्या समोरच दिसलं त्या पाठी तो कागद त्यांनी ठेवलेला.
हां, हां. हां, हां, हां.
मग म्हणलं बघूया ताईनं तर फोन उचलला तर स्वामीची कृपा आहे म्हणायचं आपल्यावर.
<laughs> आहे तुमच्यावर ताई स्वामींची कृपा.
आणि मग आहे का तिथं मग डॉक्टर म्हणायला लागले ह्यांचे मेंदू काम करते का बघा म्हणले, त्या स्वामीचं काहीतरी लावून ठेवा म्हणले.
हां.
तर मग मी ते स्वामी चरित्राचा हे काय तारक मंत्र चालू झालं की मी म्हणायला लागले म्हणून, म्हणजे नातेवाईक ही म्हणते बरं का मला काय एवढं माहीत नाही आणि नसतं स्वामी म्हणते उगाच खोटी तुटी सांगायली का तू,
हां, हां, हां.
मला काही माहीत नाही की मी एका मारवाडीच्या इथे घर कामाला होते, गृहिणी आहे मी.
हां, हां, हां.
आणि तिथं झालं बघा ताई मला असं.
हां, हां, हां. नाही खरं असं अचानकच झालं ना तुम्हाला.
काय अचानक झालं हो ताई. आणि त्याला काय केलं, माझं उजवं अंगात गेले ते पॅरालिसिस होऊन बसलाय, उठाय बसाय काहीच येत नाही मला. मग माझा एवढा अनुभव तुम्ही शेअर करा स्वामी भक्ताला.
बरं, बरं चालेल ताई.
मी पांगरी गावची आहे. हा
बरं, बरं. नाही तुमच्यासाठी करतील ना आपल्या चॅनलवर लोक प्रार्थना स्वामींना.
चालते.
खूप छान लोक स्वभावाचे आहेत ताई.
हां
प्रत्येक जण एकमेकांसाठी प्रार्थना करत असते आणि कसं होतं की एखाद्याची प्रार्थना स्वामींपर्यंत लवकर पोहोचते, एखाद्याची उशिरा पोहोचते आणि त्याच्यामुळे तुम्ही लवकर बरे व्हाल ना.
Thank you ताई. मस्तच की हो ताई, आज मला स्वामी भेटलं जर का वाटायला आवड.
नाही हो, स्वामी आपले एकच आहेत ताई. श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहे ते. आपण फक्त साधन मात्र आहोत ताई.
होय हो, लय ताई माझा जीव इतका हसला काली बारते बैठक करा, पण मी काय शकत नाही. आता सगळे माझे सगळे देखभाल माझे मिस्टर करते तर, आणि माझी जाऊ मला खाऊ घालते सध्या स्वयंपाक करून.
हां, हां. तुम्ही नामस्मरण करत जा ताई, सारखं नामस्मरण करत जा.
सारखं करते तरी मग मला एका काही वेळेस इतकं टेन्शन येते देवा स्वामीला पाच सुद्धा स्वामीला मी हे करते मॅडम, पाच सुद्धा ताई मी मग उठले की म्हणते स्वामी समर्थ स्वामी समर्थ करा स्वामी माझं एखादा दिवस असा उगू दे की मी उठायला येईन, उठून खाली बसले आणि उठले, असं एखादा दिवस उगू दे मला, असं सारखं म्हणते स्वामीला.
हं.
तर स्वामी कसं ऐकणार ताई माझं.
हां, हां. नाही तुम्ही ना नामस्मरण पण करा श्री स्वामी समर्थांचं आणि असं पण म्हणा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असं पण.
हां
आणि ताई असं नामस्मरण करायचं की इतकं नामस्मरण करायचं की तुमचा एक श्वास सुद्धा वाया गेला नाही पाहिजे. अजिबात डोक्यात कोणताच विचार येऊ द्यायचा नाही ताई की मला देवाची देवाने असं केलं.
नाही
जेवढं तुमचं नामस्मरण जास्त होईल ना ताई, तेवढं तुम्ही पटकन लवकर बरे होणार ताई.
Thank you हो ताई, thank you. बरं झालं हो बाय. हो एक सुद्धा नाही हो, पण मला मध्ये म्हणजे विचारले बाहेर बाहेर केले होते ताई मला, पण पुन्हा माझ्या डोळ्यासमोर ना माझी मुलगी मुलगा दिसायला लागला.
हां.
आणि मी इथे म्हणजे सगळं परफेक्ट आहे ना, काकूचा स्वभाव छान आहे.
हां.
तुम्ही कसं आता लगेच म्हणला तसं सगळे म्हणायले. मग म्हणलं नको बाय माझ्या गरीब नवऱ्याला काहीतरी वाटेल, नवरा एवढी सेवा करते आणि त्याला कशाला काहीतरी वाटून घ्यायचं म्हणून परत ताई मी पट म्हणते श्वास गिळा नारी स्वामीचं नाम स्मरण करीत बसले.
हं, हं. हां, हां.
काय तर हॅलो
हां, हां, हां. बोला की.
म्हणून म्हणलं एवढं स्वामी भक्ताला माझी एवढं अर्जाच करायला सगळ्याला की.
हो, हो. ताई करतील प्रार्थना लोकं करतात आणि मी पण स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करते, की लवकरात लवकर तुम्ही बरे व्हा ताई.
हो हो ताई, होय होय, thank you.
हां, हां. तुम्हाला काय अनुभव आला अजून?
ही काही मग जागी झाले आणि ही केलं म्हणून डॉक्टर म्हणजे हाय शिजो पेशंट आलं शिजो ही पॅरालिसिस झालेला, ही एक अनुभव आला मला.
हां, हां, हां.
आणि मुलाचं लग्न जमलं, पार मोजायच्या खेपा खेपा आलं, पण मी म्हणलं स्वामी तूच करता करवीत आहेस रे बाबा म्हणलं, मी तुझ्याकडे येते म्हणलं, मी तुला भेट देते म्हणलं.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि ताई मी स्वामीच्या देवळात गेले ना पाया पडाय, तो कुत्रा आल्यावर माझ्या मागं हल्ला गेलं, मी त्याला एक पेढा टाकला, तर ती पेढा खाल्ला त्याला, मी तिथं बसले ना तिथं तो बसलं.
हां. हां. अरे वाह!
मग मी इथं आलं म्हणलं ना बाहेर, तर बाहेर म्हणले कशाच्या रूपात स्वामीने तुला भेट दिली ग म्हणल्या.
हो ना.
आपण नाम समोर चपाती माळ तिथं वडत बसले मी. आणि
अरे वाह! म्हणजे स्वामी तुमच्या जवळ येऊन बसले की हो ताई.
हो हो स्वामी आता बी सध्या स्वामीला बघितल्याशी मी उठच होणार. सकाळी सुद्धा स्वामी उठा, मी उठते, मी निघाले बाहेर फिरायचं वॉकिंग करायचं असं ना तर स्वामीला सांगूनच जाते, स्वामी मी निघाले बाहेर.
हां, हां, हां. आणि नामस्मरण तेवढं ताई एवढा जास्त करा नामस्मरण. बाकीची सेवा नाही केली ना तुम्ही तरी चालेल.
हो करते.
फक्त तुम्ही नामस्मरण करा जास्त. जेवढं तुमचं नामस्मरण होईल ना तेवढं लवकर तुम्ही बरे व्हाल ताई.
चालते चालते, thank you ताई. आता एक सेकंद मी वाया घालवत नाही तर मला गप्पा शप्पा मारत नाही.
हां.
मी काही मोबाईल माझ्या जीवाचा आहे, स्वामीच्या कृपेने करीत स्वामी मला काय माहिती आहे.
हां, हां. नाही खूप छान अनुभव दिले ताई तुम्हाला स्वामींनी.
हा
आणि अजून पण इथून पुढे पण स्वामी तुम्हाला छान छान अनुभव देणार ताई. आणि पुढचा अनुभव तुम्ही Share करणार की मी चांगली झाले, मला चालायला यायला लागलं हळूहळू.
thank you.
हा ताई, मला आता चालता ती येते, फक्त खाली बसून उठता येत नाहीये.
हां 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 मग ते पण होईल ना ताई.
मी हां.
स्वामींना प्रार्थना करायची की मला पण स्वामी मांडी घालून तुमची सेवा करायची आहे. असं स्वामींना प्रार्थना करायची, मला पण तुमचं पारायण करायचंय, मग मला लवकर बरं करा, मी पण तुमची मांडी घालून सेवा करीन म्हणायचं आणि नामस्मरण करत राहायचं ताई.
बरं, करते करते ताई, करते.
हां.
Thank you, thank you.
हां.
ठेवू का ताई?
हां, अनुभव शेअर करते ताई मी तुमचा.
चालते. हा, नाही करत जा फोन ताई, तुम्ही फोन पण मला प्लीज उचलत जा, जीवाचा छोटासा माझा.
बरं बरं चालेल.
Thank you.
हां, श्री स्वामी समर्थ.
शुभेच्छा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एखाद्यावर अशी वेळ येत असते की जेव्हा तुमचे देखील पुण्य वाढत असते. कारण जेव्हा तुम्हाला ईश्वराची प्रार्थना करायची असते ना, तेव्हा काही ना काही कोणाचे तरी ऋणानुबंध हे नक्कीच असते. त्यामुळेच कदाचित आज या ताईंना देखील आशा आहे की माझ्यासाठी जर या चॅनलवरती जरी प्रार्थना केली तरी मी लवकरात लवकर बरी होईन. आणि आपल्या चॅनलवर असणारा प्रत्येक स्वामी भक्त हा खरोखर खूप सुंदर स्वभावाचा आहे. कारण जेव्हा जेव्हा मी सांगितलेलं आहे की तुम्ही यांच्यासाठी प्रार्थना करा आणि खरोखरच त्यांना मनातून खूप वाईट वाटते आणि ते मी सांगण्या अगोदर देखील स्वतःहून स्वामींना प्रार्थना करत असतात की स्वामी यांना लवकर बरे करा. आणि तसंच या ताईंचा देखील प्रॉब्लेम आहे. आणि आत्ता देखील मी तुम्हा सर्वांना मनापासून विनंती करते की तुम्ही देखील तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची आहे की या ताईंना देखील लवकरात लवकर बरं वाटावं, त्यांना देखील त्यांचा जो त्रास आहे तो कमी व्हावा आणि यासाठी तुम्ही सर्वांनी स्वामींना प्रार्थनाही नक्कीच करायची आहे. कारण आपल्यामुळे जर कदाचित एखाद्याचं जर भलं होत असेल तर खरोखरच स्वतःला भाग्यवंत समजलं पाहिजे. कारण आपण देखील एक स्वामी सेवा करत आहोत आणि प्रत्येक स्वामी भक्त हा आपलाच एक बहीण भाऊ हे नक्कीच असतो. आणि जेव्हा आपल्याला काहीतरी एखाद्याविषयी सेवा करण्यासाठी सांगितलं जातं तेव्हा त्याचे देखील काही ना काही ऋणानुबंध हे नक्कीच आहेत. कारण या जगामध्ये कधीच कोणतीच गोष्ट अशीच घडत नसते, त्या प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे काही ना काही हे नक्कीच कारण असते. तर मी मनापासून आशा करते की तुम्ही सर्वजण या ताईंसाठी देखील प्रार्थना कराल. तर खरोखरच या ताईंचा अनुभव देखील खूप सुंदर होता, मला देखील खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे.
जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकजण स्वामी भक्त हा झालाच पाहिजे. त्यांच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी चमत्कार केलेच पाहिजे. यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.